नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आजपर्यंत आपण ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमानिमित्ताने बऱ्याच दिग्गज लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, मुलाखती घेतल्या. अगदी त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख निर्माण करणारे, स्वतःचा ठसा निर्माण करणारे एक व्यक्तिमत्व आज आपल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनल या स्टुडिओला लाभलेलं आहे. तेव्हा विजयश्री अकॅडमीचे संचालक माननीय प्राध्यापक संतोषजी पाटील सर यांना मी विनंती करते की सर आपला थोडक्यात परिचय करून द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक संतोष पाटील, संचालक vijayshree academy vita. मी double M S C B Ed M B A हे माझं क्वालिफिकेशन आहे आणि गेली तेवीस वर्षांचा शैक्षणिक क्षेत्रामधला शिकवण्याचा, ॲडमिनिस्ट्रेशनचा माझा अनुभव आहे. vijayshree academy ही विजयश्री फाउंडेशन अंतर्गत चालणारी एक संस्था आहे की या संस्थेअंतर्गत पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल फाउंडेशन, अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी अकरावी बारावी बोर्ड परीक्षेबरोबर M H T C E T, neet आणि jeeeची तयारी करून घेणं आणि त्याचबरोबर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मॉर्निंग आणि इव्हिनिंग सेशनमध्ये कोचिंग क्लासेस घेणं हे या संस्थेचे म्हणजे विजयश्री अकॅडमीचे उद्देश आहे आणि तो उद्देश घेऊन मी VITA शहरामध्ये आलेलो आहे. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी सज्ज आहे.
सर, VITA येथे vijayshree academy सुरू का करण्यापाठीमागचा आपला नेमका उद्देश काय आहे?
अहो, vijayshree academy सुरू करण्यामागे सर्वात महत्त्वाचं आहे माझे बंधुराज विजयश्री पाटील, जे या विजयश्री फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत आणि मी स्वतः ह्या VITA शहरातील म्हणजे खानापूर तालुक्यातील पळशी या ठिकाणचे असल्यामुळे आम्हाला जे आम्हाला मिळालेलं ज्ञान आहे हे ज्ञान आपल्या भागातील विद्यार्थ्यांना मिळावं.
हो,
गेली तेवीस वर्ष काम करताना हजारो इंजिनियर्स असतील, शेकडो डॉक्टर्स असतील, यांना मार्गदर्शन केलं, त्यांना neet, jeee, C E टीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन केलं. हेच मार्गदर्शन VITA शहर आणि परिसरातील आपल्या विद्यार्थ्यांना व्हावं हा उद्देश ठेवून आम्ही vijayshree academy जी आहे ती सुरू केलेली आहे.
अरे वा, छान. स्कूल फाउंडेशन हे भविष्यातील स्पर्धात्मक परीक्षा जसे neet, jeee, M P S C, U P S C यांचा पाया ठरू शकेल का?
हो, नक्कीच. कारण का जर आपण पाहिलं की स्कूल एज्युकेशन आणि स्कूल फाउंडेशन एज्युकेशन याच्यामध्ये तफावत आहे.
हां,
स्कूल एज्युकेशन्समध्ये जे काही विषय शिकवले जातात ते सब्जेक्टिव्ह फॉर्मॅटमध्ये शिकवले जातात, ज्याच्यामध्ये दीर्घोत्तरी उत्तरं लिहिली जातात आणि दीर्घोत्तरी उत्तरं लिहिताना काही चुका असल्या तरी मार्क्स कट होऊन तुम्हाला काही मार्क्स मिळतात.
बरोबर.
पण जेव्हा आपण फाउंडेशन किंवा भविष्यातल्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा पाहिल्या, जसं M H T C E T असेल, neet असेल, jeee असेल, त्याचबरोबर आयझरची ॲप्टिट्यूड टेस्ट असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, या सगळ्या परीक्षांचं माध्यम जे आहे ते ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचं आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची तयारी करत असताना तुम्हाला एक्झॅक्टनेस गरजेचा असतो आणि तो एक्झॅक्टनेस हा आल्यानंतर तुम्हाला एकतर त्याचे आउट ऑफ आउट मार्क्स मिळतात किंवा त्यातले कट होतात. काही निगेटिव्ह मार्किंग असेल तर त्याच्यामध्ये मिळवलेल्या मार्कातलेही काही मार्क्स कमी होतात. त्यामुळे इथे सर्वात महत्त्वाचं आहे आणि या सगळ्या परीक्षांचा जर बेस कुठे असेल तर तो स्कूल फाउंडेशनचा आहे. कारण का पाचवीपासून दहावीपर्यंत जात असताना पाचवी आणि आठवीच्या वर्गामध्ये विद्यार्थी हा स्कॉलरशिपला सामोरे जातो.
बरं.
सहावी आणि नववीचा विद्यार्थी जो आहे तो होमी भाभासारख्या यंग सायंटिस्ट एक्झाम जे आहे त्या ॲपियर करत असतो.
अगदी.
त्याचबरोबर M T S C exam असेल, एन टी एस C exam असेल, एन एम एसची एक्झाम असेल, या सर्व एक्झाम ही मुलं तयारी करत असतात की ज्याचं स्ट्रक्चर हे भविष्यातल्या neet, J E E, C E T, M P S C, U P S C सारखं आहे. त्यामुळे मी नक्की म्हणेन की स्कूल फाउंडेशन हे भविष्यातल्या स्पर्धा परीक्षांना जाण्यासाठी लागणारं एकमेव आणि आवश्यक असं हे फाउंडेशन आहे.
आणि सर, अजून एक, विजयश्री अकॅडमीमध्ये कोणकोणत्या बॅचेस घेतल्या जाणार आहेत?
आता विजयश्री अकॅडमी जी आहे, ह्या विजयश्री अकॅडमीचे आम्ही तीन पार्ट्स केलेले आहेत. यातला पहिला पार्ट जो आहे तो म्हणजे स्कूल फाउंडेशन. इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थ्यांसाठी मराठी माध्यम आणि सेमी माध्यम आणि इंग्रजी माध्यम या माध्यमातून त्यांना स्कूल एज्युकेशन देण्याबरोबर स्कॉलरशिप एक्झाम्स असतील, ऑलिम्पिड एक्झाम्स मग नॅशनल लेवलच्या असतील, इंटरनॅशनल लेवलच्या असतील, त्याचबरोबर होमी भाभाची एक्झाम असेल, त्याचबरोबर M T S C exam असेल, एन टी एस C exam असेल, या एक्झामचं कोचिंग देण्यासाठी स्कूल फाउंडेशन पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. दुसरा आपला आहे तो म्हणजे अकरावी बारावीच्या बोर्ड एज्युकेशन्स बरोबर M H T C E T, NEET, J E E mains, J E E advance, IISER aptitude test या टेस्टची अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेण्यासाठी ही neet jeee अकॅडमीचं असणार आहे. आणि थर्ड जे आहे की इथल्या बाकीच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांना स्कूल करत असताना क्लासेसमार्फत म्हणजे मराठी माध्यम आणि सेमीच्या पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना सकाळच्या सत्रामध्ये साडेसहा ते नऊ हे आपण कोचिंग क्लासेस आणि इंग इंग्रजी माध्यम आणि सी बी एस सीच्या विद्यार्थ्यांना पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना इव्हिनिंग सेशनमध्ये साडेपाच ते आठ आपण कोचिंग देणार आहोत की जे स्कूल त्यांचं स्कूल एज्युकेशन परफेक्ट करून फाउंडेशनची तयारी थो ठराविक वेळामध्ये करता येईल.
अच्छा.
असे हे तीन टायटल्स घेऊन आपण काम करतो आहोत.
स्कूल फाउंडेशन बॅच ही स्कूल फाउंडेशन बॅचची कार्यप्रणाली कशी असेल?
हां, स्कूल फाउंडेशनची बॅच जी आहे ही इतर स्कूलसारखीच असणार आहे की ज्याच्यामध्ये सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेचारपर्यंत स्कूलची वेळ असणार आहे. पण याच्यामध्ये आम्ही दोन भाग केलेले आहेत. मॉर्निंग सेशनमध्ये साडेनऊ वाजल्यापासून सर्वसाधारण साडेबारा वाजेपर्यंत आपण त्यांना स्कूल एज्युकेशन्समध्ये लँग्वेजेस, मग मराठी, हिंदी, इंग्रजी, सोशल सायन्सेस जे आहेत, सामाजिक शास्त्र जे आहेत यांचं कोचिंग करणार आहोत.
का त्याचबरोबर आणि दुसऱ्या सेशनमध्ये म्हणजे लंचनंतर सव्वा एक ते सव्वा चार या वेळामध्ये मात्र त्यांचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन हे फाउंडेशन्सवरती असणार आहे की ज्याच्यामध्ये या मुलांची ऑलिम्पिडची तयारी व्यवस्थित करून घेणं, स्कॉलरशिपची तयारी व्यवस्थित करून घेणं, होमी भाभाची तयारी चारही लेवलची एकत्रित करून घेणं हा उद्देश आहे. हा उद्देश संपल्यानंतर ते विद्यार्थी घरी जातील आणि घरीसुद्धा त्यांना आपण चार तासांचे अभ्यासाचा वेळ आणि त्या तो अभ्यास करत असताना काय अभ्यास करायचा आहे हा होमवर्कसुद्धा आम्ही त्यांच्यासोबत देणार आहोत, जेणेकरून सर्वसाधारणपणे स्कूल एज्युकेशनमधले सात तास प्लस घरी गेल्यानंतर चार तास असे अकरा तास विद्यार्थी हा अभ्यास आणि अभ्यासपूरक ॲक्टिव्हिटीमध्ये राहील.
बरोबर.
आणि मग राहिलेला कालावधी जो आहे तेरा तास तो मग त्याची झोप असेल, अदर ॲक्टिव्हिटीज असतील, खेळ असतील, म्हणजे ह्या सगळ्यातून तो रिलॅक्ससुद्धा होईल. म्हणजे या हे सातत्यानं पाचवीपासून विद्यार्थ्यांनी जर जपलं तर नवीन एज्युकेशन न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार हा विद्यार्थी भविष्यातल्या स्पर्धेसाठी तयार होईल असं मला वाटतं.
सर, अगदी आवर्जून एक प्रश्न विचारावासा वाटतोय. अकरावी व बारावी बोर्ड परीक्षेसोबत neet, jeee, सीईटीची तयारी करून घेणारी विजयश्री कार्यप्रणाली काय असेल?
आता ही विजयश्री कार्यप्रणाली अकरावी बारावीसाठी मात्र पूर्णतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये नव्याने एक आणलेली कार्यपद्धती आहे की ज्याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीचा उल्लेख करून सत्तर टक्के कंटेंट हा ऑफलाईन शिकवला जाणार आहे आणि तीस टक्के कंटेंट जो आहे तो ऑनलाईन शिकवला जाणार आहे. कोविडच्या कालावधीमध्ये आपली सर्व मुलं ही ऑनलाईन एज्युकेशनला फॅमिलियर झालेले आहेत आणि तोच मुद्दा घेऊन आपण पुढे जात आहोत.
बरोबर.
आणि या विद्यार्थ्यांसाठी आपण अकरावी बारावीच्या या दोन वर्षामध्ये दहा टेन पॉईंट वन इंचचा आपण टॅब त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. या टॅबचं वैशिष्ट्य काय आहे की या टॅबवरती या विद्यार्थ्यांना काही गेस्ट लेक्चर्स जे आहेत म्हणजे सर्वसाधारण टॉप लेवलच्या ज्या फॅकल्टीज आहेत ज्या आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे दिल्ली असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल इथून मार्गदर्शन करतात, ती लेक्चर्स त्यांना ऑनलाईन प्रोव्हाइड करता येतील.
बरोबर.
ऑनलाईन टेस्टचं शेड्युलिंग त्यांना त्याच्यावरती देता येईल आणि काही कॉन्सेप्ट समजल्या नसतील तर रेकॉर्डेड लेक्चर्स त्यांना देता येतील, पीपीटीज त्यांना प्रोव्हाइड करता येतील, एज्युकेशनल व्हिडिओज त्यांना त्यांच्या टॅबवरती जातील.
हां.
पण हा टॅब मात्र लॉक असेल की ज्याच्यामध्ये यूट्यूब, व्हॉट्सॲप, फेसबुक हे काहीही ओपन होणार नाही, याच्यावरती विजयश्री अकॅडमीचं लॉक असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी घरी गेल्यानंतरही त्यांनी अभ्यासपूरक ॲक्टिव्हिटीत राहावं आणि अकॅडमीमध्येही अभ्यासपूरक ॲक्टिव्हिटीमध्ये राहावं आणि कमीत कमी कालावधीमध्ये त्यांना पहिल्या प्रयत्नामध्ये neet, jeee आणि सी ई टीच्या या सगळ्या परीक्षांमध्ये उज्ज्वल यश देणं आणि ते मिळवून देण्याची खात्री जी आहे ही मी VITA आणि VITA शहरातील परिसरातील सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना विजयश्री अकॅडमीमार्फत देऊ इच्छितो.
यश मिळालं.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या या माहितीमध्ये अगदी आमच्या बऱ्याचशा पालकांचे प्रश्न आपोआपच सुटून गेले आणि खूप छान अशी तुम्ही माहिती दिली. पण सर, आपल्या अकॅडमीचा ॲड्रेस, पत्ता जो काय आहे तो जर आमच्या पालकांपर्यंत पोहोचला तर बरं होईल.
हो, नक्कीच. या सर्व तिन्ही बॅचेसची कार्यप्रणाली जर जाणून घ्यायची असेल तर सर्वसाधारणपणे आपण vijayshree academy Sukanta टॉवर म्हणजे एस बी आय बँकेच्या वरती पहिला, दुसरा आणि तिसरा मजला जो आहे इथे सकाळी आठ ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत संपर्क साधू शकता. आमची पूर्ण काउन्सिलिंग टीम जी आहे ती तुमच्या सर्व शंकांचं निरसन करेल. पण माझी आपणा सर्वांस एक विनंती आहे की आपली एक भेट आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी खूप विजयश्री अकॅडमीस फार गरजेची आहे. धन्यवाद.
धन्यवाद.